अंबड घनसावंगी पोलीस पाटील भरती परीक्षा रविवारी. आज दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार अंबड उपविभागातील 183 पोलीस पाटील पदासाठी लेखी परीक्षा उद्या दिनांक 12 ऑक्टोबर रोजी रविवारी होणार असून 1869 उमेदवार या परीक्षेला बसणार आहेत. या परीक्षेचे आयोजन जालना येथील सहा केंद्रावर करण्यात आलेले आहे. प्रशासनाने परीक्षेच्या पारदर्शकतेसाठी CCTV, webcasting, उमेदवाराची व्हिडिओग्राफी, भरारी पथके व पोलीस बंदोबस्त अशी कडक उपाययोजना केलेली आहे. तहसीलदार विजय चव्हाण यांनी उमेदवारांना आवाहन केले आहे की कोणत्याही दलालाच्या आमिषाला बळी पडू नये. गैरप्रकार करणाऱ्याच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करून काळ्या यादीत टाकले जाणार आहे. ही परीक्षा जिल्हाधिकारी जालना आणि उपविभागीय दंडाधिकारी उमाकांत पारधी यांच्या देखरेखीखाली पार पडणार असल्याची माहिती अंबड तहसीलदार विजय चव्हाण यांनी आज दिली आहे.